वाळू उपशाला बंदी असतानाही संगमनेर तालुक्याचा साकूर पठार भाग त्याला अपवाद ठरत असून बुधवार दिनांक पाच मार्च रोजी दिवसाढवळ्या राजरोस अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो व सँड क्रॅश वाहतूक करणारा ट्रॅक्टर महसूल पथकाने पकडत घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. मुळा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती तलाठी अक्षय ढोकळे यांना समजली होती. तसेच त्यांना गुप्त खबऱ्यामार्फतही माहिती समजली होती. तेव्हा ते शिंदोडी परिसरात गेले असता त्यांना अवैध वाळू वाहतूक करताना टेम्पो क्रमांक एम एच झिरो पाच बी डी शेहेचाळीस सदुसष्ट हा आढळून आला. चालकाकडे चौकशी केली असता त्याच्याकडे वाळू वाहतुकीचा कुठलाही परवाना आढळून आला नाही. त्यामुळे संबंधित टेम्पो घारगाव पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना धुमाळवाडी येथे आले असता ट्रॅक्टर क्रमांक एम एच सतरा ए एस चारशे आठ हा सँड क्रॅश वाहतूक करताना आढळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे देखील कुठल्याही प्रकारचा वाळू वाहतूक अथवा सँड क्रश वाहतूक करतानाचा परवाना आढळून आला नाही. त्यामुळे दोनही वाहने घेऊन घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. तर या वाहनांवर दंडात्मक कारवाई होणार असल्याचे व यापुढेही अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचे तलाठी अक्षय ढोकळे यांनी सांगितले.
मांडवे शिंदोडी नदीपात्रामधून अनधिकृतपणे वाळू वाहतूक आणि उत्खनन होत असल्याचे निदर्शनास आलेले होते. त्या संदर्भामध्ये गोपनीय माहितीच्या आधारावरती आणि तहसीलदार साहेब संगमनेर यांच्या आदेशान्वये आम्ही या परिसरामध्ये धडक कारवाई करण्याचे ठरवलेले होते. त्या अंतर्गत आज कारवाई करून एक पिकअप चारशे सात आणि एक ट्रॅक्टर आम्ही घारगाव पोलीस स्टेशन येथे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. पठार भागामधून मोठ्या प्रमाणावरती वाळू उपसा होत आहे आणि तो थांबवण्यासाठी महसूल विभागाने आमच्या तहसीलदार साहेबांनी यामध्ये पुढाकार घेऊन या ठिकाणची वाळू उपसा बंद होण्यासाठी कडक पावलं उचललेले आहेत आणि त्या अंतर्गत आम्ही यापुढे देखील कारवाई करत राहणार आहोत.
तर अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो जमील पीर मोहम्मद सय्यद राहणार चिकलठाण तालुका राहुरी, तसेच सँड क्रश वाहतूक करणारा ट्रॅक्टर हा किसन राबाजी वनवे राहणार हिवरगाव पठार यांचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. तर ही कारवाई तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी अक्षय ढोकळे व मदतनीस मतू धुळगंड यांनी केली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.